नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला मस्तपैकी पौष्टिक अशा मुगाची पुरी बनवायची. हिरवे मूग इथे मी भिजवलेले होते, त्याची पुरी बनवायची. तर आता आपण पुढे रेसिपी पाहूयात. हे पहा, इथे मी मूग भिजवून घेतले होते आणि त्याला थोडेसे मोडसुद्धा आलेले आहेत. आणि मोड आलेले कडधान्य वगैरे खायला पण पौष्टिक असतं, त्याच्यात खूप सारं प्रोटीन वगैरे असतं. तर हे पहा, इथे मी मूग आहे ना शिजवून घेणार आहे. तर दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये पाणी टाकले आणि मी कुकरच्या डब्यामध्ये मूग मूग ठेवलेले आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवून इथे मी चार पाच बटाटेसुद्धा शि शिजवून घेणार आहे, कारण बटाटेसुद्धा आपल्याला पाहिजे ते. तर हे पहा, दहा ते पंधरा मिनटात आपला कुकर होईल. एक तीन ते चार शिट्ट्या घेऊयात आपण. हे पहा, कुकर थंड होऊन मी मूग असं शिजवून घेतलेला आहे. आणि इथे दहा ते पंधरा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे दोन गटले आणि मिरची आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. तर अद्रक आपण कट करून टाकूयात आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. तर आता हे आपण वाटण वाटून घेऊयात. हे पहा, मी इथे जास्ती बारीक नाही नाही वाटले, जाडसरच वाटलेले आहे. तर आता आपल्याला मूग काढून घ्यायचे, कारण मुगाचे मी कटलेटसुद्धा बनवणार आहे, ती पण रेसिपी लवकरच चॅनेलवर अपलोड करेन. तर मुगाला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. मस्त असं मूग शिजवून घेतलेलं आहे मी. आता मी याच्यामध्ये एकच बटाटा घातलेला आहे पुरी पुरीसाठी. तर इथे मी आज पुरी बनवणार आहे, त्याच्यासाठी एकच बटाट्याचा वापर केलेला आहे. तर बाकीचे बटाटे आपल्याला कटलेटला ठेवलेले आहेत मी. तर आता आपण सर्व टाकून घेऊया त्याच्यामध्ये साहित्य. तर इथे टाकायचे चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद. आता आपल्याला टाकायचे जिरं. तिथे मी हळद, मीठ आणि जिरं टाकलेलं आहे. तर थोडासा ओवा हातावर एकदम चोळून टाकायचा आहे, म्हणजे छान चव येते. तर आता हे लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा टाकून घेतला आहे मी. तर अर्धा ठेच्याचा वापर केलेला आहे, कारण ठेचा खूप जास्ती केलेला होता. आणि कोथिंबीर टाकली. आता आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊयात आणि पिठाचा गोळा मळतो पुरीसाठी, तसं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, जास्ती पण नाही टाकलं आहे. म्हणजे जेवढे मुगाची वगैरे क्वांटिटी होती तेवढंच मी पिठाचा वापर केलेला आहे. ते छान असं एकत्र करून घेऊयात आणि लागेल तसं पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेऊयात. छान असं पिठाचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे.
याचे आपण थालीपीठ पण बनवू शकतो. थालीपीठ पण खूप छान होतात, पण आमच्या अर्णवला पुरी खायची होती म्हणून मी पुरी बनवत आहे. तर थोडंसं तेल घ्यायचे आणि तेल लावून थोडं दोन ते तीन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे मी पातळच भिजवल्यामुळे मी लगेचच गोळे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही थोडा वेळ भिजत पण ठेवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे ते. ही पुरी आपण चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकतो, लोणच्यासोबत वगैरे, आणि स्टोअरही करू करू शकतो, कारण खराब होत नाही. छान अशा कुरकुरीत होतात मस्त. तर इथे हे पहा, मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईत. आता पोळपाटाला मी ना फॉईल पेपर लावून घेते, कारण पोळपाटाला हे चिक चिटकणार, त्याच्यामुळे मी फॉईल पेपरवरती लाटून घेणार आहे. तर लाटण्यासाठी मी इथे पिठाचा वापर नाही करणार. तर थोडंसं तेल मी इथे बाउलमध्ये काढून घेते आणि फॉईल पेपरला थोडंसं तेल लावायचं आहे. हे पहा, असं जसं थालीपीठ करतो तसं दाबत दाबत आपल्याला अशी पुरी करून घ्यायची आणि नंतरला थोडंसं लाटण्याने लाटायची. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या ते. आपल्या पुऱ्या तयार होईपर्यंत इथे कढईतलं तेलही तापत आहे. हे पहा, थोडंसं मी तेलात टाकून पाहिले तर आपलं तेलही तापलेलं आहे, पण अजून दोन तीन मी करून घेते आणि नंतरला तळायचं दाखवते. हे पहा, आता एक पुरी टाकून घेतली आहे मी आणि छान एक साईड अशी तळल्यानंतरला आपल्याला दुसरी साईड ही छान मस्त अशी लाल आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची. अधूनमधून आलटीपलटी करायचे ते. तुम्ही पण नक्की बनवून पहा, अशा पुऱ्या खूप छान होतात. Tiffin साठी वगैरे मुलं आवडीने खातात वेगळं काहीतरी. आणि अशी मुगा अशी कडधान्य वगैरे खायला मागत नाहीत पोरं. भाजी, मुगाची भाजी वगैरे पण खूप छान होते. पण अशा पद्धतीने मुगाच्या पुऱ्या बनवून पहा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहेत त्या. हे पहा, असे लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे ते.
मध्ये मध्ये छान फुलतायतसुद्धा, पण मी जास्ती अशी फुलून नाही देणार आहे, कारण अशाच करायचे ते मला, असे जास्ती फुगवायचे नाही येत, मग ते आतून थोडे कच्च्यासर राहतात. लगेच अर्णवने टेस्ट करायला एक पुरी घेतली तळून झाल्याबरोबर. तर इथे सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तळता तळता ओवीला आज काय पुरी खायची नव्हती, तर मी काय केलं, मूग मूग भिजवलेले मूग ठेवले होते आणि इडलीचं बॅटर भिजवलेलं होतं, तर त्याच्यात डोशाचं थोडंसं पीठ घेतलं आणि ते मुगाचं बॅटरसुद्धा मी थोडंसं ते वाटलेलं टाकलं आणि त्याचा डोसा करून देत आहे. तिला माहिती पण नाही की मी मुगाचा डोसा बनवलेला आहे, मुगाचा आणि तांदळाच्या पिठाचा, पण तिला तो खूप आवडला. आवडल्यानंतरला पहिले खाल्ला नाही तिने सुरुवातीला, पण नंतरला खाल्ला. तर सोबतच इथे मी डोसा पण बनवत बनवत आहे, दाखवते बनवताना, कारण मला पण आता प्ले ग्रुपवरती जॉबला जाते, त्याच्यामुळे मला पण जास्तीचा असा व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही आणि मुलांना असं Tiffin ला काही द्यायला वेगळं काही बनवायला पण भेटत नाही, म्हणून मी हे रात्रीचंच करून ठेवलेलं होतं आणि डोसा ओवीसाठी गरम गरम बनवून दिले सकाळीसुद्धा आणि रात्रीसुद्धा खायला. तर कसे वाटले माझे दोन्ही पण रेसिपी? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशी रेसिपी केली वगैरे, आणि तुम्ही पण बनवून पहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा अशा पद्धतीने डोसा झालेला आहे मस्त जाळीदार. एक साईडला ओवी बनव बनवत खात खातसुद्धा आहे गरम गरम. आणि नुसते मुगाचे थोडेसे तांदूळ टाकून पण डोसे खूप छान होतात. तर याच्यात मी इडलीचं बॅटर जास्ती टाकलेलं आहे. एक साईडला आपल्या पुऱ्या पण तळत आलेल्या आहेत. तर इथे ऑलमोस्ट सर्व पुऱ्या त तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.